जबरकर जोरदार रेवाडी सुंदरशीली पुट्टा डवरने त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी बडे बाबा केसरी मैदानातील 6 नंबरचा मान भटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकरी धरले तास क्रमांक तीन ओवर झाले गाडी वाळू सम्राट करार या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पाले तास क्रमांक 3 वरती वाळू सम्राट करार वगैरे अशी गाडी पाले डावीला पळाला <Sans> हरण्या <Losaradi> आणि उजवीला पाहाला सरजा सुंदर गाडी पाहिली हरणे आणि सर्ज गाडी सुंदर गाडी आणली विकट ड्रायव्हर त्याच्या मैदानातील सहा नंबर मानकरी बडे बाबा केसरी निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मानकरी पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान दुरली या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती साहिल प्रतिष्ठान दरलेजूला पाला हेमंत शेठ फुलोरे बंडारा वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्यांच्या जोडीला पाहला गोरख शेठ सोनावणे निखिल शेठ काळे येरवळेकर यांचा हरण्या सुंदर गाडी हरणे आणि हरण्याची गाडी सुंदर गाडी आली बाळूराव मांडवेकर त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला बडे बाबा केसरी मैदानातील चार नंबरचा मान भटकवला तास क्रमांक सात वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसानी प्रसन्न कुमार कुमारी आदिरा विशाल गाडी प्रसन्न कुमारी आदिराव विशाल गाडी दातेवाडी दातेवाडी करा जाऊ ला पाळाला शिव आणि त्याच्याजवळला शाहीर पळाला सुंदर गाडी पाहली शिव आणि शाहीरची गाडी सुंदर गाडी आणि शरद ड्रायव्हर आंदोलक कराणी आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी तीन नंबरचा मान भटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी तास सहा वरती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगीकरांचा उजवीला पळाला पाहायला आदत वयामध्ये या ठिकाणी ओपनला टक्कर देतोय असा लक्ष्मणराव आणि त्यांच्या जुडला पाहिला जुळेवाडीकरांचा राजा सुंदर गाडी पाहिली लक्ष्मीराव आणि राजेची गाडी सुंदर गाडी आणि विशाल डायवर येवलेवाडी करणे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आणि बडे बाबा केसरी मैदानामध्ये दोन गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली चार नंबरला पळाले श्रीमंत दगडू शेठ प्रसन्न पैलवान दादा दायगुडे युवा मंच कुर्जेगाव आणि तास क्रमांक पाच वर पळाली गाडी यशवंत रामराव जोशी अंबरनाथ सौरभ मोरे निमसोर या दोन गाड्यामध्ये काटा किर्र लढत पाहायला मिळाली त्यामध्ये पंचाने निकाल दिला आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार आणि पाच दोन्ही गाड्यांना एक नंबरचा बक्षीस देऊन एक आणि दोन नंबरचं बक्षीस देऊन दोन्ही विजेता बैलगाडी गाडी मालकांना सन्मानित केलं जाणार आहे सुंदर अशा गाड्या पळाल्या यशवंत रामबा जोशी अंबरनाथ अम्मारना, अंबरनाथकरांचा पलवान आणि परवा एक नंबर केला रवि पंकज गाडीकरांच्या रायफल न बुलेट चा एक नंबरचं बक्षीस पटकल होतं आणि एकाच दिवसाच्या गॅपवरती वरती आज या ठिकाणी बडे बाबा केसरी मैदानातील सुद्धा एक नंबरचा मान पटकवला अशी ही रायपल सुंदर अशी गाडी आणली रवींद्र उर्फ बारक्या ड्रायव्हरने आणि दुसरी गाडी मध्ये अंदारीचा काळ वाईट गेला आणि परत विश्रण दिल्यानंतर या ठिकाणी मैदानात मध्ये गुलाल घेण्यासाठी सज्ज झाला असा वडकीकरांचा पाहिजा आणि त्यांच्या सोबत मावळ मुळशीचे आणबाण शान बकासूर सुंदर अशी गाडी आणली बबलूने तेही आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकर उडवले